आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. स्वतःला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार वगैरे मानणारे एनसीसी गटाचे लोक भाजपच्या ताटाखालची मांजर बनली आहेत. महाराष्ट्राला कमजोर करण्याची, मराठी भाषा व मराठी माणसाला अपमानित करण्याची एकही संधी हे भाजपवाले सोडत नाहीत. त्यामुळं भाजपचा आश्रित एसंशी गट देखील भाजपच्या मराठी द्वेषा भूमिकाची री ओढत आहे. फडणवीस मंत्रिमंडळातील एक मंत्री व एनसीसी गटाचे प्रभारी पुढारी प्रताप सरनाईक यांनी असं जाहीर करून टाकले की हिंदी आता मुंबईची बोलीभाषा बनली आहे. सरनाईक पुढे म्हणाले, हिंदी आता आमची लाडकी बहीण झाली आहे. या लाडक्या बहिणीच्या कृपेनंच आम्ही 237 जणांवर जागांवर निवडून आलो. अशा तऱ्हेनं एनसीसी गटाची महाराष्ट्राची राजभाषा बदलून त्या जागी हिंदीची प्रतिष्ठापना केल्याचं स्पष्ट दिसतंय, असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावला आहे. मराठी भाषेचा महाराष्ट्राचा असा अपमान केल्याबद्दल संबंधित मंत्र्यांना बरखास्तच करायला हवं. मुंबईची भाषा मराठी नाही हे ऐकण्यासाठीच काय संयुक्त महाराष्ट्र लढ्यात 107 हुतात्म्यांनी बलिदान केले होते. पण मुंबईसह महाराष्ट्रावर सध्या व्यापारी व बिल्डरांचं राज्य आलंय आणि त्यांच्या बुलडोझरखाली आमची मराठी भाषा चिरडून आक्रोश करत आहे, असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलंय. काही दिवसांपूर्वी संघ भाजपचे एक नेते भैयाजी जोशी यांनी घाटकोपर इथं जाऊन घाटकोपरची भाषा गुजराती असल्याचं परिस्पर जाहीर करून टाकलं होतं. त्यावर मुंबईत गोंधळ झाल्यावर जोशी यांना निदान खुलासा तरी झाला. सरनाईक व त्यांच्या नेत्यांनी तेवढं सौजन्यही दाखवलं नाही, असा टोला ठाकरेंच्या सेनेनं लगावलाय. मीरा भाईंदर वगैरे भागात आल्यावर माझ्या तोंडून आपोआप हिंदी बाहेर पडते, कारण या भागाची भाषा हिंदी आहे व तुम्ही सगळे मला मतदान करता, असं मराठी राज्याचे मंत्री सांगतात. हे मराठी राजभाषा धोरणात बसतं काय? महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे व आता महाराष्ट्रातील केंद्रीय आस्थापना वगैरेतही मराठीची सक्ती केली आहे. महाराष्ट्रात राहणाऱ्यांना मराठी शिकावं लागेल हे फक्त महाराष्ट्रापुरते धोरण नाही. बांगलामध्ये राहणाऱ्या बंगाली, गुजरातमध्ये राहणाऱ्यांना गुजराती, उत्तरेत राहणाऱ्या हिंदी भाषेचं ज्ञान प्राप्त करून त्या त्या राज्यात त्या भाषेत व्यवहार करावेच लागतील. आपल्या मातृभाषेचा किंवा राजभाषेचा अभिमान बाळगणं म्हणजे इतर भाषा भगिनींचा द्वेष करतो असं नाही, असं प्रताप सरनाईक यांनी हिंदी भाषेवर प्रेमाचा वर्षाव करताच त्यांच्या मदतीस भाजप अध्यक्ष बावनकुळे धावून आले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिलाय हे विसरू नका, असं ते म्हणाले. हा दर्जा दिला म्हणून तुमच्या मंत्र्यांना मराठी भाषेचा असा अपमान करण्याचा परवाना मिळाला आहे का, असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेनं विचारलाय.